नमस्कार. घाटकोपर पूर्व विभागात सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणून माता रमाई नगर आणि कामराज नगर या दोन्ही झोपडपट्टींचा संयुक्तिक विकास MMRD आणि SRA करीत आहे. या योजनेचे प्रणेते परमेश्वर कदम आपल्याबरोबर आहेत. साहेब, हा जो प्रकल्प आपण सुरुवात केली, या प्रकल्पाचे प्रणेते आपण आहात, त्या आपण सुरुवात केलेली या प्रकल्पाला, परंतु काल असं काय अचानक घटना घडली की आपल्याला SRAवरती मोर्चा काढावा लागला आणि हा ज्या प्रत्यक्ष सर्वे चालू होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती सांगा.
SRAच्या विरोधात मोर्चा नव्हता काढलेला. काल SRAने या ठिकाणी ज्या विकासकाने नीलम डेव्हलपर जो जागा मालक सीताराम गरोडिया यांनी डेव्हलप करण्यासाठी स्थानिक झोपडीधारकांना दिला होता, तर त्या डेव्हलपरने मागील 20 वर्षापासून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट केलं नाही. पण एक जवळपास 3 संस्थांचे म्हणजे आदर्श, प्रेरणा, आनंदवन आणि नालंदा अशा 4 संस्थांच्या 2200 झोपड्यांचा त्याने LOI काढून ठेवला होता, पण त्याचं कामच सुरू केलं नव्हतं. त्यामुळे सरकारने, SRAने आणि लोकांनी केलेल्या तक्रारीमुळे त्याला बाहेर काढण्याचं काम, SRA योजनेतून बाहेर काढण्याचं म्हणजे 13(2) अन्वये कारवाई करण्याचं काम काल SRAमध्ये चालू होतं. त्याची हिअरिंग होती, सुनावणी होती आणि त्या सुनावणीस बोलवलेल्या या चारही संस्थेच्या लोकांनी त्या ठिकाणी उपस्थिती दाखवली होती. तो मोर्चा नव्हता, तर सर्व संस्थेतील रहिवासी स्वतः आले होते आणि त्यांनी SRAला अर्ज देखील केला होता की हा विकासक 20 वर्ष झालं आमच्या SRAचं काम करत नाही, त्याच्याकडे विकासकाकडे नीलम बिल्डरकडे पैसे नाही आहेत म्हणून तो काम करत नाही आणि तो यापुढे 20 वर्ष करणार देखील नाही, म्हणून त्याला काढून टाकण्याची जी प्रक्रिया चालू आहे ती योग्य आहे आणि त्याला काढावं असं सांगण्यासाठी या संस्थेतील रहिवासी तिकडे गेले होते. आणि त्यानंतर त्या ठिकाणी सुनावणी चालू असताना जागा मालक स्वतः गरोडिया, वेणुगोपाल गरोडिया आणि नयन गरोडिया हे दोघे देखील आले होते आणि त्यांनी
या विकासामध्ये जो नीलम बिल्डर काहीतरी म्हणतात, तो अगोदर सोसायटीत विकास करण्यासाठी घेतला होता, त्या विकासकांनी किती झोपड्या घेतलेल्या आहेत?
टोटल एकूण या चारही संस्थांच्या मिळून जवळपास 2200 झोपड्या त्याने LOI मंजूर करून घेतला होता आणि तो LOI देखील झोपडीधारकांना विचारात न घेतल्यामुळे क्लब केला होता. चारही संस्था वेगवेगळ्या असून त्याने एकत्र करून तो खोटे दाखवले होते की या चारही संस्था एकच आहेत आणि त्या आमच्या ओम साई गणेशमध्ये घुसवल्या होत्या.
आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी आणि त्या चारही संस्थांनी विरोध केला होता की हा LOI आम्हाला नको, याच्याऐवजी प्रत्येक संस्थेचा वेगवेगळा LOI करा, कारण प्रत्येक संस्थेचं अस्तित्वच वेगळं वेगळं आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी तक्रार दिल्यानंतर देखील SRAच्या अधिकाऱ्यांनी बिल्डरची मनमानी खपवून घेतली आणि बिल्डरला नेहमी SRAचे अधिकारी मदत करत आहेत आणि चुकीच्या कामाला देखील मदत करत आहेत. त्याच्या विरोधात काल लोकं त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी सर्व लोकांनी, संस्थांनी स्पष्ट सांगितलं की हा विकासक हा काम करत नाही, फसवणूक करतो. चारही संस्थांच्या नावाने त्याने TDR घेतला, 120 कोटीचा TDR विकला आणि त्याच्या विरोधात SRAने कारवाई करावी. आणि या मागणीसाठी आपल्या सर्व झोपडीधारकांसोबत त्या ठिकाणी जागेचे मालक वेणुगोपाल गरोडिया आणि नयन गरोडिया हे देखील आले होते. आणि त्या दोघांनी त्या ठिकाणी आल्यानंतर नीलम बिल्डर हा खरोखरच काम करत नाही, त्याचप्रमाणे जागा मालकाचे जे काही त्याने ठरवल्याप्रमाणे देणे होते ते देखील त्याने दिले नाही. जागा मालकाला देखील नीलम बिल्डरच्या विरोधात कोर्टात केस करावी लागली आणि कोर्टाने आदेश दिल्यामुळे काही फ्लॅट हे जागा मालकाला द्यावे लागले. आणि त्यामुळेच जागा मालक देखील नीलम बिल्डरच्या विरोधात जाऊन जागा मालकाने आम्हाला सोसायटीच्या सर्व झोपडीधारकांना त्या ठिकाणी आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या MMRDAच्या प्रकल्पाच्या सोबत आहे आणि तुमच्या झोपडीधारकांना लवकरात लवकर घरं मिळावी यासाठी मी MMRD आणि SRAच्या प्रकल्पाला सहकार्य करत आहे. आणि बिल्डरला काढण्यासाठी त्याने तसं लेखी निवेदन देखील SRAला दिलं आहे. आणि त्याने ही माहिती दिली की बिल्डरला, नीलम डेव्हलपरला जे डेव्हलपमेंट करण्याचं ॲग्रीमेंट त्यांचे वडील सीताराम गरोडिया यांनी केलं होतं 2005 साली, ते 2010 साली नीलम बिल्डरच्या सोबतचं ॲग्रीमेंट त्यांनी टर्मिनेट केलं होतं. आणि त्यामुळे सध्या जागा मालकाने जे नीलम बिल्डरला दिलेलं त्याचं ॲग्रीमेंट होता, करार होता, तो रद्द झालेला आहे. आणि नीलम बिल्डरला काढण्याची प्रक्रिया देखील काल पूर्ण करण्यात आली. 3 दिवसानंतर याबद्दल निकाल लागेल आणि 3 ते 4 दिवसात नीलम बिल्डर या प्रोजेक्टमधून टर्मिनेट होईल.
या संदर्भात बिल्डर हा कालचा झालेला तो SRAमधला विषय आहे. या बिल्डर या संदर्भात काय न्यायालयात गेला आहे?
ज्यावेळेस MMRD आणि SRAने या ठिकाणी प्रकल्पाचे काम सुरू केले तर ते प्रकल्पाचं काम MMRDAने सुरू करू नये किंवा MMRDAने करू नये यासाठी विकासक नीलम डेव्हलपर हे कोर्टात गेले होते. त्यांनी कोर्टात गेल्यानंतर त्या ठिकाणी कोर्टाने त्यांना विचारलं की बाबा तुम्ही या ठिकाणी 20 वर्ष काम केलेलं नाही आणि सरकार काम करतं आहे तर सरकारला डेव्हलपमेंट करण्याचा अधिकार आहे आणि सरकार जे काम करतं आहे ते त्यांनी करायलाच पाहिजे. त्याचवेळी जागा मालकाने देखील त्या पिटिशनमध्ये कोर्टामध्ये सरकारी प्रकल्पाच्या बाजूने आणि नीलम बिल्डरच्या विरोधात इंटरमिन केले आणि स्वतःचं म्हणणं लेखी दिलं. त्यामुळे कोर्टाने नीलम डेव्हलपरची जी पिटिशन होती की MMRDAने इकडे काम करू नये, ती उडवून लावली आणि MMRDAला आदेश दिले, SRAला आदेश दिले की तुम्ही लोकांचं डेव्हलपमेंटचं काम सुरू करा. त्याचप्रमाणे 12 मार्चला हा निकाल दिला. 13 मार्चला MMRDAने लगेच नोटीस काढून विकासकाला काढण्याची म्हणजे 13/2 करण्याची प्रक्रिया चालू केली.
आता हा करार तर झालेला आहे, SRA MMRDAचा करार झालेला आहे. तुमचा बिल्डर जो पहिला होता तो कोर्टाने टर्मिनेट केलेला आहे, बाहेर काढलेला आहे. आता प्रत्यक्ष तुमच्या सर्वेला कधीपासून सुरुवात होणार आहे?
सर्वेला आमच्या आधीच सुरुवात झालेली आहे. N19 हा जो 2016-17 साली झालेला सर्वे, त्यातील जवळपास 4048 48 घरांचा सर्वे झालेला आहे आणि रोडमध्ये बाधित होणाऱ्या 1694 लोकांचा सर्वे झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे आता N21मधील 4000 घरांचा सर्वे आजपर्यंत झाला आहे आणि आज जवळपास 5200 घरांचा सर्वे देखील पूर्ण होईल. लोकांचा या ठिकाणी खूप उत्स्फूर्त पाठिंबा आहे की MMRDA आणि SRA हा प्रकल्प पूर्ण करणार, कारण कुठलाही प्रायव्हेट डेव्हलपर एवढा मोठा प्रकल्प पूर्ण करू शकत नाही. या ठिकाणी MMRDA स्वतः विकासक असल्यामुळे लोकांचा MMRDAवर विश्वास आहे. सरकार आमच्या सगळ्यांना घराला घर देईल आणि ते करण्याचं काम, तो विश्वास वाढवण्याचं काम, जे काम होणार आहे ते खरोखर प्रॉपर पोचवण्याचं काम या ठिकाणचे सर्व प्रामाणिक पदाधिकारी, प्रामाणिक कमिटी मेंबर आणि आमच्यासारखे समाजसेवक देखील करत आहेत. पण MMRDA कोणालाही कुठल्याही कमिटी मेंबरला एक रुपया देऊ शकत नाही. ज्याप्रमाणे प्रायव्हेट बिल्डर कमिटी मेंबरना थोडेफार लालच देतात, पैसे देतात आणि त्याप्रमाणे इकडे पैसे मिळणार नाहीत म्हणून काही जे लालची स्वार्थी कमिटी मेंबर आहेत ते MMRDAला विरोध करत आहेत. पण सामान्य जनता त्यांच्या भूलथापांना बळी पडत नाही, कारण आजपर्यंत हे कमिटी मेंबर झोपले होते आणि अचानक हे कमिटी मेंबर MMRDAचा प्रकल्प आल्यानंतर विरोध का करतात अशी सगळ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आणि त्यांना हे कळलं की MMRDAचे अधिकारी या प्रकल्पासाठी कोणाला एक रुपया देणार नाही. त्या MMRDAचे अधिकारी काय बिल्डरसारखे पैसेवाले आहेत का? त्यांना पगार मिळतो, त्या पगारातून त्यांना पैसे देणार का या कमिटी मेंबरना? तर त्यांना माहिती आहे ते पगारातून पैसे देणार नाही. म्हणून काही एक मोजकेच जे कमिटी मेंबर म्हणणारे स्वतः आहेत, जे लालची आणि स्वार्थी आहेत, ते 50-50 लोकच फक्त या प्रकल्पाला विरोध करत असून जवळपास 100% बाकीचे कमिटी मेंबर आपल्या सोबत आहेत आणि 100% जनता देखील आपल्या प्रकल्पाच्या सोबत आहे. सगळ्यांना लवकरात लवकर या ठिकाणी SRA प्रकल्प होऊन चांगल्या घरात राहायला जायचं आहे.
शासनाच्या माध्यमातून विकास होतोय. या विकासाचे प्रणेते परमेश्वर कदम आहेत. त्याच बिल्डर म्हणून MMRD हा बिल्डर असून भागीदारीमध्ये SRA आहे. त्यामुळे प्रायव्हेट बिल्डरचा इथे संबंधित नाही. त्यामुळे प्रायव्हेट बिल्डरकडून मिळणारी दलालांना दलाली ती बंद झालेली आहे. त्यामुळे काही दलालांचा विरोध आहे, तो विरोध रहिवाशांना मान्य नसून सर्व जनता, कामराजनगर, रमाबाईनगर या संपूर्ण विभागातील जनता परमेश्वर कदम यांच्या होऊ घातलेल्या प्रकल्पाच्या पाठीशी आहेत. त्यांना समर्थन मिळत, लोक उत्स्फूर्त आहेत. ज्ञानदेव सुतार, लोकनिर्भीड.